दक्षिण काश्मीरमधील पहलगाममध्ये असणारी baisaran valley पर्यटकांना आकर्षित करीत असते. मात्र या निसर्गरम्य ठिकाणी मंगळवारी 22 एप्रिल रोजी पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला. The resistant front TRF या दहशतवादी संघटनेनं हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. दहशतवाद्यांनी भरदिवसा पर्यटकांवर गोळीबार केला असून या हल्ल्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाला असल्याची माहिती आहे. पहलगाममधील पर्यटकांवर झालेला क्रूर दहशतवादी हल्ला हा केवळ निष्पाप पर्यटकांवर हल्ला नाही, तर काश्मीरच्या सांस्कृतिक वारशावर, त्यांच्या आत्म्यावर आणि लाखो काश्मीरींच्या उपजीविकेवर थेट हल्ला झाला आहे. जिथं लाखो पर्यटक जातात ते valley कुठं आहे, त्याला mini Switzerland का म्हटलं जातं आणि pahalgam हे ठिकाण पर्यटकांमध्ये इतके प्रसिद्ध कसे, ते जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये.
Baisaran
त्याआधी आपल्या आधुनिक केसरीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. Baisaran valley नक्की कुठं आहे? baisaran valley दक्षिण काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील pahalgam शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. pahalgam शहर डोंगरांनी वेढलेले आहे आणि पहलगाममधील baisaran valley सर्वात प्रेक्षणीय पर्यटन स्थळांपैकी एक आहे. ही व्हॅली बर्फाच्छादित पर्वत, दाट देवदार झाडे असलेली जंगले आणि विस्तीर्ण नद्या व हिरव्यागार परिसराला वेढलेली आहेत. दरवर्षी हजारो पर्यटक या व्हॅलीला भेट देतात. अनेक बॉलिवूड चित्रपटांची शूटिंग या बैसरन व्हॅलीमध्ये झाली आहे. बैसरन व्हॅलीला mini Switzerland म्हणून ओळखले जाते. तिथे विस्तीर्ण गवताळ प्रदेश, अल्पाईनची झाडं व बर्फाच्छादित पर्वतरांगा आहेत. त्यामुळे ही व्हॅली काहीशी Switzerland सारखी दिसते. pahalgam विकास प्राधिकरण PDA वेबसाईटने दिलेल्या माहितीनुसार दाट देवदार जंगलांमुळे हा प्रदेश आणखी सुंदर दिसतो. Tulian तलावामुळे देखील पर्यटक मोठ्या संख्येने या व्हॅलीला भेट देतात. लिदर नदीचे नयनरम्य दृश्य या ठिकाणाला अधिक आकर्षक करते. जम्मू आणि काश्मीर पर्यटन विभागाच्या मते उन्हाळ्यात आणि हिवाळ्यातही हे ठिकाण लोकप्रिय आहे. घोडस्वार ट्रेकिंगचा आनंद घेण्यासाठी लोक व्हॅलीमध्ये येतात. उन्हाळ्यातील आल्हाददायक हवामानामुळे मोठ्या संख्येने उन्हाळ्यातही पर्यटक येथे येतात. pahalgam कशासाठी प्रसिद्ध? तर pahalgam हे जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. pahalgam श्रीनगर आंतरराष्ट्रीय विमानतळापासून सुमारे 90 किलोमीटर अंतरावर आहे. पहलगामच्या लिद्दर नदीकाठी शेपर्ड्स दरी आहे, जिथे प्रसिद्ध अमरनाथ गुहा आहे. हे हिंदूंचे पवित्र तीर्थस्थळ आहे. या भागात अरू वन्यजीव अभयारण्य असून तपकिरी अस्वलासारख्या प्राण्याचे दर्शन होते. तिथे सनी देओलच्या चित्रपटाच्या नावावरून येथील निसर्गरम्य व्हॅलीला बेताब असे नाव देण्यात आले. बेताब व्हॅली आणि तुलनीय तलाव ही पहलगाममधील लोकप्रिय ठिकाणे आहेत.
सरकारी वेबसाईटवरील माहितीनुसार 2023मध्ये एकूण 14,32,439 पर्यटकांनी जम्मू आणि काश्मीरला भेट दिली आहे. नंदनवन अशी ओळख असणाऱ्या काश्मीरमध्ये सुमारे 12,000 कोटी रुपयांचा पर्यटन उद्योग आहे, जो राज्याच्या GDPमध्ये 7 ते 8% वाटा देतो. 2030 सालापर्यंत तो 25,000 ते 30,000 कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा होती, पण या हल्ल्यामुळे त्या विकास प्रवासाला एक मोठा ब्रेक लागला आहे. काश्मीरच्या पर्यटनाची गाडी आता रुळावर कधी येईल हे वेळच सांगेल. तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आधुनिक केसरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.